सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नमस्कार, जय शिवराय. मराठा आरक्षणाचा अत्यंत गंभीर आणि जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न आज राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आलेल्या आश्वासनामुळे आणि काही तातडीचे GR काढल्यामुळे मिटल्याला आहे. या मराठा आरक्षणाच्या प्रचंड मोठ्या संघर्ष लढ्यामध्ये मराठा संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या पाठीमागे अत्यंत खंबीरपणे मराठा समाज उभा राहिला होता. अवघ्या 2 दिवसामध्ये मुंबई ठप्प झाली असती, संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं असतं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु मुंबईचं जनजीवन विस्कळीत करावं किंवा इतर समाज आणि इतर व्यवस्थापनांना त्रास द्यावा हा मराठा आरक्षणाचा मार्ग नव्हता. आणि म्हणून मनोज पाटील जरांगे यांनी वारंवार 2 पावले मागे घेत अत्यंत समंजस भूमिका दाखवत प्रत्येक समाजाला आपल्या सोबत घेत मराठा आरक्षणाच्या या महत्त्वाच्या टप्प्यात मुंबईच्या वेशीपर्यंत आपलं भगवं वादळ नेऊन थांबवलं. सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आली, प्रशासकीय अधिकारी आणि मंत्री महोदय त्यामध्ये सहभागी झाली. त्यांनी योग्य पद्धतीने मसुदा तयार करून जरांगे पाटील यांच्याकडे दिला. पाटलांनी आपल्यासोबत असलेल्या असंख्य मराठा बांधवांबरोबर चर्चा करत तज्ज्ञ वकिलांची फौज उभी करून त्यांच्यासोबत चर्चा विनिमय करत योग्य मार्ग काढत ज्यांना कुणबीचे सर्टिफिकेट मिळत आहेत त्यांना कुणबीचे दाखले तातडीने देण्याचे प्रयत्न केले. ज्या नातेवाईकांचे आणि सगळ्या सोयऱ्यांचे कुणबी प्रमाणपत्रासाठीचे आवश्यक पुरावे सापडत नव्हते त्यांच्यासाठी सगळे सोयरे ही व्याख्या बदलण्यात आली, ती विस्तृत करण्यात आली, योग्य पद्धतीनं मांडण्यात आली. जिथे रोटी बेटी व्यवहार होतो अशा सगळ्यांना सगळे सोयरे समजून जुन्या परंपरेप्रमाणे जे विवाह पद्धती आहे या पद्धतीत असलेले नातेवाईक एकत्र घ्यावेत अशी व्यापक आणि योग्य अशी व्याख्या बनवण्यात आली आणि तीही जरांगे पाटलांनी जी दिली होती ती शासनानं मान्य केली. त्यामुळे ज्यांचे सर्टिफिकेट मिळालेत, ज्यांच्या नोंदी मिळाल्यात ते तर कुणबीमध्ये गेलेच आहेत. जे नातेवाईक आहेत ते त्यांच्यासोबत शपथपत्र देऊन कुणबी प्रमाणपत्राचे लाभार्थी होणार आहेत. परंतु ज्यांचं काहीच सापडत नाही, नात्यातही बसत नाहीत, कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडत नाहीत, अशांसाठी जोपर्यंत न्यायालयाची प्रक्रिया पूर्ण होऊन योग्य तो निकाल हाती पडत नाही तोपर्यंत या संपूर्ण मराठा समाजाच्या मुलांना शिक्षण मोफत देण्यात यावं, शिक्षणावर होणारा खर्च शासनानं घ्यावा, OBC प्रमाणे आवश्यक असणाऱ्या ज्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा तातडीने शासनानं उपलब्ध करून द्याव्यात आणि त्या दिल्या जातील अशा प्रकारचे लेखी आश्वासनं, आवश्यक GR, आवश्यक शासन निर्णय तातडीनं सुमंत भागे साहेबांच्या शिष्टमंडळानं तयार केलेले आहेत, काढलेले आहेत. आणि यासाठी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात असलेलं संपूर्ण मंत्रिमंडळातलं सहकारी वर्ग आणि त्याशिवाय विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षाचे वेगवेगळे आमदार, शासनात असलेले सर्व आमदार, या सगळ्यांचं मराठा समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर आभार व्यक्त करत आहोत. सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांनी मराठा आरक्षणासाठी वारंवार पाठिंबा दिला, आवश्यक त्या ठिकाणी मदती दिल्या. जेव्हा जेव्हा मोर्चे निघाले त्या मोर्चामध्येच देखील वेगवेगळ्या प्रकारच्या मदती मिळाल्या. या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करत आहोत. <coughs> मनोज जरांगे पाटलांच्या रूपानं मराठ्यांसाठी अत्यंत खंबीर, सुजाण, परिपक्व आणि सगळं सर्वसमावेशक असं नेतृत्व मिळालं. मनोज जरांगे पाटलांचं खऱ्या अर्थानं मनपूर्वक धन्यवाद आणि मराठा समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून मी सदैव जरांगे पाटलांचा ऋणायत असणार आहे. भले आम्ही 25-30 वर्षापासून आरक्षणाच्या लढाईत आहोत, परंतु ज्या पद्धतीनं आरक्षणाची दिशा आरक्षणासाठीची मोर्चे बांधणी, आरक्षणासाठी आवश्यक असलेला नेतृत्व, प्रामाणिकपणा, अनेक राजकीय डावपेच चालू असताना त्यातून योग्य मार्ग काढणं आणि समाजानं 100% विश्वास ठेवल्यामुळं निस्वार्थ आणि प्रामाणिकपणे संपूर्ण मराठ्यांचं आरक्षण, गरजवंत मराठ्यांचं आरक्षण योग्य पद्धतीनं हाताळणाऱ्या मनोज पाटील जरांगे यांचं शतशः ऋण आहेत. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.